नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर साळवे, Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचार केंद्र तथा वनौषधी संशोधक. या ठिकाणी ताई आणि यांचा सहपरिवार या ठिकाणी आलेला आहे. तर कुठून आलाय ताई आपण?
सर, मी गडचिरोली जिल्हा, तालुका अहेरीवरून आली आहे.
अहेरी म्हणजे गडचिरोलीहून या ठिकाणी आलेले आहे आणि जवळजवळ 21 दिवस त्यांना आज या ठिकाणी पूर्ण झालेले आहे.
झालं.
तर तुम्हाला इथे यायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता?
मला सर नेहमी नेहमी कावीळ होत होता आणि रक्त पण कमी होतं, थायरॉइड होता आणि दम पण लागत होता, चालणं नाही होत होतं जास्त. तर आता मी इथे आल्यानंतर 2-3 दिवसातच मला मी 4 किलोमीटर चालू शकली.
क्या बात आहे. म्हणजे पहिल्याच वेळेस तुम्ही 4 किलोमीटर चालले.
4 किलोमीटर नाही.
मला असं सरांनी सांगितलं की तुम्ही येण्या अगोदर खूप हॉस्पिटल फिरून आले.
हॉस्पिटल हो. आणि 2 वर्षा पहिले मला म्हणजे 10 दिवस ऍडमिट होती तेव्हा ब्लड वगैरे चढवलं होतं.
तुमचे क्रिएटिन पण 24 होतं काहीतरी, 15वर गेलेलं होतं.
क्रिएटिन हा 15वर गेलं होतं. हा.
आज कशी वाटते तब्येत?
आता एकदम छान वाटत.
काही इथं वाटलं का तुम्ही नवीन जागी आले म्हणून?
नाही. आणि इथं वातावरण एवढं छान आहे की त्याच्यामुळेच आणखी लवकर तब्येत सुधारणा होतात आणि सगळे लोक म्हणजे छान घरच्यांसारखे आहे, असे म्हणजे बाहेरचं हॉस्पिटलमध्ये यावं असं वाटत नाही बिलकुल.
नाही ना? हे मयुरी आहे, यांचीच बहीण आहे. तुम्हाला काय वाटलं?
मला माझे गाल वगैरे खूप सुजले होते, ते कमी झाले. खाज पण 9 महिने मी ट्रीटमेंट केली होती, खूप औषध खाल्ले, 6-7 हजार खाजायला लागले, पण बसत नव्हती. त्यानंतर इथे आले तर माझी खाज 3 दिवसामध्ये पूर्ण ठीक झाली. डाग पण चालले गेले, सूज पण कमी झाली, दम पण नाही येत आणि बाकी पण बिमारी जे होते ते सर्व कमी झाले सर.
खरं म्हटलं तर हे अशा जिल्ह्यामधून आले जिथं नक्षलवादी राहतात आणि गडचिरोली यांचा जिल्हा आहे, वनस्पतीचा खजाना आहे खरं म्हटलं तर. परंतु काय की या आदिवासी लोकांना त्यांच्याच जंगलातून वेगळं करून तिथं ॲलोपॅथिकचं एक सिस्टम चालू केलेली आहे आणि ती मला वाटतं यांच्या एकंदरीत माहिती प्रमाणे खूप तिथं घातक प्रकार त्या ठिकाणी चालू आहे की प्रत्येक माणसाला मलेरिया म्हणजे ब्लड टेस्ट केलं की त्यांना मलेरिया निघतो असं.
मलेरिया हा निघतो.
आणि काही स्वतः नर्स आहे, शासकीय गव्हर्नमेंटला आहेत, स्वतः त्या जॉब करतायत, परंतु शोकांतिका ही आहे की त्या ॲलोपॅथिकनं बऱ्या नाही झाल्या आणि निसर्ग उपचार पद्धतीने या ठिकाणी त्या पूर्णतः बऱ्या झाल्या आहे. आज ते त्यांच्या घरी जात आहे आणि मला सुद्धा खूप समाधान आहे की इथं आल्यानंतर यांच्या चेहऱ्यावरचं म्हणजे आले त्या दिवशीची कंडिशन मी पाहिली की तुम्हाला बोलता सुद्धा येत नव्हतं, चालता येत नव्हतं, उभं राहता सुद्धा येत नव्हतं आणि आज 21 दिवसामध्ये पूर्णतः ते एकदम आनंदानं आज त्यांच्या घरी जाते.
हम्म. बोल.
त्यांचे लेकरू पण इकडे इकडे आधी हा लहान मुलगा, तुला कसं वाटलं इथं?
चांगलं.
चांगलं वाटलंय का? पुन्हा येशील का? हा हा लहान आहे.
इकडे बघ.
खरं म्हटलं तर केंद्रामध्ये लहान मुलं घेतले जात नाही, पण मी यांना सांगितलं की तुम्ही घेऊन या, काही टेन्शन नाही. आणि आज हा पण मनसोक्त या ठिकाणी राहिला आहे. हे त्यांचे मिस्टर आहे, हे पण एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तिकडे सोशल वर्क करता. आणि असं एकंदरीत आज हे सर्वांच्या चेहऱ्यावरती हसू पाहून मलाही चांगलं वाटतंय. खरं म्हटलं तर कोणताही प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम नसतो. निसर्गाच्या सानिध्यात निसर्ग तुम्हाला आपोआप बरे करतो. कुठल्याही गोळ्या औषधीची गरज नाही. मिट्टी पाणी धूप हवा, सब रोगों की यही दवा. मी नेहमीप्रमाणे असं म्हणत राहतो. आपण सुद्धा एकदा उपचार घेण्यासाठी Jagat Bhari kumbhari या ठिकाणी यायचं आहे. धन्यवाद.